हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. मी श्रद्धा भंडारे तुम्हा सर्वांचं Shraddha's world या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे प्रति शिर्डी या ठिकाणावर. तर आज संडे आहे आणि आम्ही फिरायला बरेच दिवस कुठे बाहेर गेलो नाही. प्रति शिर्डी असं काही आम्हाला फार लांब नाही आहे, परंतु जवळच्या जवळ एक छोटीशी पिकनिक म्हणून आज आम्ही तिथे जाणार आहे. बरेच दिवस झाले सानवीलाही असं वाटतं की आपण कुठेच बाहेर वगैरे जात नाही आहे, तर आम्ही आमच्या घरापासून हार्डली अर्धा तास लागतो प्रति शिर्डीला जायला, तर तिथे जाऊन येणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते तिथे आणखी आम्ही काय काय करतोय ते. स्टेट
मंदिराजवळ पोहोचल्यावर तिथे तुम्हाला भव्य अशी गाडी पार्किंगची व्यवस्था भेटेल. पेड पार्किंग आहे. टू व्हीलरसाठी वीस की तीस रुपये असं काहीतरी आहे आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये. आणि हे आहे प्रति शिर्डी श्री साईबाबा यांचे भव्य प्रवेशद्वार. इथे काहीतरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे. त्यानंतर आतमध्ये आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी होती. आतमध्ये तसं तर फोनमध्ये शूटिंग वगैरे करायला अलाउड नाही आहे, पण थोडंफार थोडंफार सर्वजण करत होते. मेन मूर्तीजवळ कोणीही व्हिडिओ वगैरे केलेले नाही आहेत. त्यानंतर इथे हे शनीचं शनी महाराजांचं देवस्थान आहे. आम्ही इथे फोटो वगैरे काढलेत. आणि हा आहे अन्नछत्र राजवाडा. सध्या तर हा बंद होता. आम्ही दुपारी चार साडेचारला गेलो होतो. बारा ते तीन हा याचा टायमिंग आहे. हा भरपूर फोटोजेनिक असल्यामुळे इथे भरपूर गर्दी होती. सर्वजण फोटो वगैरे काढायला आले होते. इथला प्रसाद मी कधी ट्राय केला नाही आहे, पण नेक्स्ट टाइम आम्ही बारा ते तीनमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर द्वारकामाई तसेच चावडी अशा इतर मंदिरेही आहेत साईबाबांची. मेन शिर्डीला तर मी कधी गेले नाही आहे, पण ही प्रति शिर्डी आहे. सेम तसंच मेन शिर्डीसारखं बनवलेलं आहे. चार ते पाच एकरमध्ये ही वास्तू असेल मला असं वाटतंय.
मंदिराला प्रदक्षिणा घालताना हा साईडचा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे या मंदिराचं. भरपूर लोक निवांत येऊन बसतात वगैरे. आम्हीही थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर निघालो. बाहेर आल्यानंतर इथे तुम्ही स्ट्रीट शॉपिंगही करू शकता. इमिटेशन्स ज्वेलरी किंवा लहान मुलांची खेळण्याची दुकाने वगैरे आहेत. आम्ही इथून सानवीला लेझर लाईट घेतली. दर्शन वगैरे झालं, त्यानंतर आम्ही निघालो. आणि ते सानवीचं बघा काय मस्ती चालली आहे. ज्यावेळेस या मंदिराचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस मी आले होते. एवढं इथं डेव्हलप एरिया नव्हता, पण मंदिरामुळे इथला एरियालाही व्हॅल्युएशन खूप आलेलं आहे इथल्या लँड्सला. संडे असल्यामुळे भरपूर गर्दीही होती. वाटेतच आपल्याला बिर्ला गणपती मंदिरही लागतं. मग आम्ही येता येता तिथेही गेलो आणि इथे आमचं फोटोशूट चालू होतं. बिर्ला गणपती मंदिराला अशा पायऱ्या आहेत, पायऱ्यांवरतून वरती जायचं आहे आणि भरपूर दिवस आपण काही म्हणजे ट्रेकिंग वगैरे करत नसल्यामुळे दम लागत होता. आम्ही बसत बसत वरती चाललो होतो आणि वरती गेल्यावरती गणपतीची भव्य अशी मूर्ती बघून सगळा थकवा क्षणात दूर होतो. असंही ते काही खूप उंच नाही आहे, परंतु आपल्याला इतक्या स्टेप्स चढण्याची सवय नसते, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.